नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बार्शिटाकळी ऑनलाईन बेटिंग प्रकरण फरार आरोपीस बँगलोर विमानतळ येथून अटक. LOC look out सर्क्युलरद्वारे अटकेची अकोला जिल्ह्यातील पहिली कारवाई. दिनांक 18/2/2025 रोजी पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाने शंकर शेळके, पोलीस निरीक्षक LCB यांना गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशन बार्शिटाकळी हद्दीतील ग्राम येवता ते कातखेड रोडवर कातखेड शिवारात वैभव हॉटेलचे मालक रवींद्र विष्णुपंत पांडे यांचे शेतातील 3 मजली इमारतमध्ये पहिल्या व दुसऱ्या मजल्यावर काही इसम मोबाईल लॅपटॉपद्वारे मोठ्या प्रमाणात अवैधरित्या विनापरवाना पैशाचे हारजीतचा ऑनलाईन खेळ खेळविताना मिळून आले होते. सदर कारवाईमध्ये एकूण 33 आरोपी मिळून आले होते. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन बार्शिटाकळी येथे 60/2025 कलम 318(4), 112(2), 3, 5 भारतीय न्यायसंहितासह कलम 4, 5 जुगार प्रतिबंधक अधिनियमप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांनी सदर गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन मार्गदर्शन केले. तसेच त्यांच्या आदेशाने सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडे देण्यात आला. सदर गुन्ह्यात घटनेपासून मुख्य 2 आरोपी फरार होते. सदर गुन्ह्याचा तपासादरम्यान आरोपी महेश बाबाराव डिक्कर याचे त्याचा साथीदार आरोपी मोनिश गुप्ता राहणार पुणे याचेसोबत ऑनलाईन बेटिंग संबंध असल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच महेश डिक्कर हा ऑनलाईन बेटिंगबाबत प्रशिक्षण घेण्यासाठी दुबई येथे गेल्याचे निष्पन्न झाले होते. त्यावरून माननीय पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांच्या आदेशाने दोन्ही फरार आरोपितांची तात्काळ पासपोर्ट माहिती करून LOC lookout circular उघडण्यात आली होती. तसेच आरोपी यांची तपासात माहिती घेतली असता आरोपी नामे महेश बाबाराव डिक्कर हा नागपूर, चेन्नई, हैदराबाद, बेंगलोर येथून बऱ्याच वेळा श्रीलंका व दुबई येथे गेल्याचे निष्पन्न झाले होते. आरोपी महेश बाबाराव डिक्कर राहणार लोहारी गुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला हा दिनांक 6/3/2025 रोजी आंतरराष्ट्रीय विमानतळ बँगलोर, कर्नाटक येथून विमानाने श्रीलंका येथे पळून जाण्याचे बेतात असताना विमानतळ प्रशासनाकडे LOC look out circular प्राप्त असल्याने नमूद आरोपी यास बँगलोर विमानतळावर विमानतळ प्रशासन यांनी अडवून स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याशी संपर्क केला. त्यावेळी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचे परवानगीने तात्काळ पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव व पोलीस अंमलदार अब्दुल माजिद यांनी तात्काळ नागपूर येथून विमानाने रवाना होऊन आरोपीस ताब्यात घेऊन आज रोजी नमूद आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता नमूद आरोपीस दिनांक 10/3/2025 रोजीपर्यंत 4 दिवस पोलीस कोठडी रिमांड मिळाला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब, जिल्हा अकोला, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब, जिल्हा अकोला, पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, स्थानिक गुन्हे शाखा सुनील धामोळे, जिल्हा विशेष शाखा व स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील अंमलदार अब्दुल माजिद, गोकुळ चव्हाण, रवी खंडारे, अक्षय बोबडे, स्वप्नील खेडकर, धीरज वानखडे, सतीश पवार यांनी केली आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.